नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण दहा भारताचा विदेशी व्यापार या प्रकरणामधील आज आपण प्रश्न तीन फरक स्पष्ट करा या प्रश्नाची माहिती अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण इतर प्रश्नांच्या संदर्भात देखील व्हिडिओ बनवलेले आहेत. आपण जर प्रथम हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे की इतर प्रश्नांचे व्हिडिओ देखील आपण पाहू शकता. चला तर मित्रांनो, फरक स्पष्ट करा या प्रश्नामध्ये कोणते फरक दिलेले आहेत त्या फरकांची माहिती पाहूयात. पहिला फरक दिलेला आहे अंतर्गत बाज व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार. या फरकामध्ये सुरुवातीला आपण व्याख्या या घटकापासून फरकाला सुरुवात करत असतो, म्हणून व्याख्या लिहा. अंतर्गत व्यापाराची व्याख्या दिलेली आहे, राष्ट्राच्या भौगोलिक सीमांच्या अंतर्गत केली जाणारी वस्तूची खरेदी व विक्री म्हणजे अंतर्गत व्यापार होय. या उलट आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या संदर्भात जर विचार केला तर राष्ट्राच्या भौगोलिक सीमांच्या बाहेर केली जाणारी वस्तू व सेवांची खरेदी किंवा विक्री म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार होय. चलनाचा विचार केला तर अंतर्गत व्यापारात स्वदेशी चलनाचा वापर केला जात असतो, तर आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये परकीय चलनांचा वापर केला जातो. उदाहरण जर या व्यापारांचं पाहायचं झालं तर भारताच्या बाबतीत जर आपण विचार केला तर भारत देशातील दोन राज्य किंवा दोन प्रदेशांमध्ये होणारा व्यापार हा अंतर्गत व्यापार असतो. तर भारत आणि इतर कोणताही देश म्हणजे भारत आणि अमेरिका आपण ह्या ठिकाणी घेतले, ह्या दोन देशातील व्यापार म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार. अशा पद्धतीने तीन मुद्दे आपण ह्या ठिकाणी तयार केलेत फरकाचे. अशा पद्धतीने तुम्ही हा फरक स्पष्ट करू शकाल. यानंतर दुसरा फरक आहे विदेशी व्यापारातील आयात कल आणि विदेशी व्यापाराचा निर्यात कल. सुरुवातीला दोघांचा अर्थ पाहूयात. विदेशी व्यापाराचा आयात कल म्हणजे काय? एका देशाने इतर देशांच्या देशांची खरेदी केलेल्या वस्तू, त्या वस्तूंची एकूण परिमाणे, वस्तूंसाठी द्यावे लागणारे मूल्य इत्यादी बाबतीत दर्शवणारा जो कल आहे त्याला विदेश व्यापारातील आयात कल असे म्हणतात. तर निर्यात कल कशाला म्हटलं जातं? जेव्हा एका देशांतर्गत किंवा देशाने इतर देशांना विक्री केलेल्या वस्तू, वस्तूंचे एकूण परिमाणे, वस्तूंसाठी मिळालेले मूल्य इत्यादी बाबतीत दर्शवणारा जो कल आहे त्याला विदेशी व्यापाराचा निर्यात कल म्हणतात. म्हणजे निर्यात करत असताना कोणत्या वस्तू किती प्रमाणात आणि त्यापासून किती उत्पन्न मिळालं अशी जी आकडेवारी आहे त्याच्या संदर्भातली माहिती देणारा हा कल जो असतो त्याला निर्यात कल म्हणतात. आणि आयात कलमध्ये खरेदी केलेल्या वस्तू, खरेदी केलेल्या वस्तूंची परिमाणे, त्यांना द्यावी लागलेली किंमत यांच्याविषयीची माहिती दर्शवणारा कल असतो. उदाहरणार्थ भारताच्या आयात व कलामध्ये सोने, लोह व पोलाद, यंत्रसामग्री, खनिज तेल, रसायने इत्यादी घटकांचा समावेश होतो. आयात कलामध्ये यांची माहिती असते. तर निर्यात कलामध्ये भारताच्या निर्यात कलात रासायनिक उत्पादने, रत्ने, अभियांत्रिकी वस्तू, कापड, दागिने इत्यादींचा समावेश होतो. यानंतर तिसरा फरक आहे व्यवहार तोल आणि व्यापार तोल. दोघांच्याही व्याख्या आहेत. एका वर्षाच्या कालावधीत देशाच्या सर्व आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहारांची पद्धतशीरपणे केलेली नोंदणी म्हणजे व्यवहार तोल होय. तर विशिष्ट कालावधीत देशाच्या आयात व निर्यात मूल्यांमधील फरक म्हणजे व्यापार तोल. संबंध जर दोघांचा विचारात घेतला तर व्यवहार तोल व्यापार तोलाचा समावेश होतो. व्याप व्यवहार तोलामध्ये व्यापार तोल समाविष्ट आहे, तर व्यापार तोल हा व्यवहार तोलातील एक भाग म्हणून विचारात घेतला तर एक भाग आहे असं म्हणता येईल. संकल्पना व्यवहार तोल ही व्यापक स्वरूपाची संकल्पना आहे, कारण व्याप व्यवहार तोलामध्ये व्यापार तोल समाविष्ट झालेला आहे, म्हणजे हा खूप मोठा डीप संकल्पना आहे याची. व्यापार तोल जर विचारात घेतला तर व्यापार तोलाची संकल्पना ही मर्यादित स्वरूपाची संकल्पना, छोटी संकल्पना, एक व्यवहार तोलातील एक व्यापार तोल हा भाग आहे. अशा पद्धतीने आपल्याला एकूण तीन फरक ह्या स्वाध्यायांमध्ये देण्यात आलेले होते आणि तीनही फरकांची माहिती आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रश्नांच्या उत्तरांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.